ट्रॅव्हल्स कंपनीच्या नावे तिकीट घेऊन कंपनीची फसवणूक केल्याचा प्रकार उघडकीस आला. हा प्रकार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार बावीस ते सतरा डिसेंबर दोन हजार बावीस दरम्यान ऑनलाईन पद्धतीने झाला आहे. या प्रकरणी हडपसर पोलिसांनी एकावर फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत निखिल देवीदास फाटेकर, वय छत्तीस, राहणार ग्रीन हाय सोसायटी, भेकराई डेपोजवळ, फुरसुंगी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. यावरून अमरजित सिंग कुलवंत सिंग, वय चौतीस, राहणार अमृतसर, पंजाब याच्यावर I P C चारशे वीस, चारशे आठ सह I T act त्रेचाळीस अ सहासष्ट नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे ट्रॅव्हल्स कंपनीमध्ये कामाला आहेत. आरोपी अमरजित सिंग हा देखील कंपनीत कामाला होता. त्याने काम सोडून राजीनामा दिला. दरम्यान त्याने जुना लॉग इन I D वापरून कंपनीच्या सॉफ्टवेअरचा अनधिकृत वापर करून तब्बल सतरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये किमतीची अकरा तिकिटे विकली. या तिकिटांसाठी त्याने कंपनीच्या बँक खात्यात असलेली रक्कम वापरली. कंपनीची परवानगी न घेता परस्पर तिकिटांची विक्री केल्याने आरोपी अमरजित याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक गुन्हे विश्वास डगळे करीत आहेत.